गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. प्रथमतः सर्वांना गणेश उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज गणरायाचं आगमन होणार आहे मित्रांनो. आणि पाठीमागं वातावरण तुम्ही पाहू शकता, आज एकदम क्लिअर वातावरण आहे. पावसाचं काय कुठं गणित असं जाणवत नाही आहे. पण गणपतीत पाऊस अंधार पडतो का असा सूर्यप्रकाशामुळे. बघा ना, हे बघा किती ऊन आहे. सकाळचे 8:15 8:30 वाजलेत आणि भयानक ऊन लागते. तर आपण आलो होतो आपल्या ऊसाच्या प्लॉटमध्ये मळ्यात. तर मळ्यात आपल्याला तेच थोडंसं टेन्शन होतं की हुमणी, पाठीमागच्या वेळेस मी तुम्हाला हुमणी दाखवली होती. तर ह्याची आपण खुरपणी करून घेतलेली आहे मित्रांनो. पाठीमागच्या व्हिडिओतून पाहिलं असेल की गवत होतं, आपण तणनाशक मारलं होतं, पण तरी शिपी वगैरे होते, ते कुठं जळली नव्हती किंवा या बाजूला अशी हराळी होती. ही कोपऱ्यातली जर सरी तुम्ही पाहिली या ऊसाच्या बाजूची, तर त्याच्यात पूर्ण हराळी होती. तर ती हराळी पण झाली. म्हणजे एकंदरीत हे हा जो आपला ऊस आहे, हे बघा आता तुम्हाला असं पाहिलं की खूप टेन्शन येतं मित्रांनो, काय करणार. हे बघा, हे दिसतंय का रोप, हे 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 पूर्ण गेलं कामात. तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्यातनं दाखवतो मी आता. तर हे बघा, इथं हुमणी लागलेली, ती हुमणी साहजिकच आता ह्या बाजूला पण जाणार. हे पण जे रोप आहे हे पण हुमणीनं गेलेलं आहे. बऱ्याच अंशी हुमणीनं कार्यक्रम केला आहे. आपल्याला आज वेळ होता, पण काय आहे आता ओल नाही आहे रानात, हे तुम्ही पाहू शकता, रानात नाही ओल. त्याच्यामुळं आपण ड्रिंचिंग जरी करायचं म्हटलं तर ड्रिंचिंग करायला आपल्याला आता सध्या जुळणार नाही आहे. ओल असली तरच ड्रिंचिंग करून फायदा आहे. आता वापसा कंडिशन चांगली आहे आणि आपण किती 50 मिली 100 मिली जरी औषध सोडलं तरी ते आतमध्ये जाणार नाही. एक मिनटं मित्रांनो, एक फोन येतोय. तर एक फोन आला होता मित्रांनो, त्याच्यामुळे थोडासा कट करावा लागला. तर माझं असं नियोजन होतं, आता सोमवारपासून दिवस पाळी बरोबर. तर ह्या खांबाच्या इकडं काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही पाहू शकता. आणि खांबाच्या या बाजूला साधारणतः 8-10 साऱ्यातच थोडा जास्त इम्पॅक्ट झाला. ठीक आहे, पण काय हरकत नाही, शेवटी शेतकऱ्याला अडचणी येतच राहतात, त्याच्यावरती आपल्याला मात करावी लागते. आता माझं मी नियोजन असं ठरवतोय की आपण इथं आपले जे पाईप होते त्या पाईप टाकून घेऊ. उद्या सोमवारी परवा दिवशी दिवसपाळी, दिवसपाळीला आपण मोटर चालू करू, भिजवून घेऊ. किंवा जाऊ उद्या एखादा, आज बघू नियोजन कसं करता येईल. खताचा पण एक वाटलंच तर डोस देऊन ठेवू आपण.
खताचा एक डोस देऊ आणि त्या खताच्या डोसाबरोबर मेटारायझम पण आपल्याकडे मिळतं, मेटारायझम पण टाकू. खताचा एक डोस देऊ मेटारायझम बरोबर आणि सोमवारी दिवस पाळीला भिजवून निघल. सोमवारी एक दिवस पाळीला चांगलं व्यवस्थित गरगरीत भिजवू नळ्यांनी पाणी सोडून आणि मंगळवारी नाही तर बुधवारी गौरी गणप गौरी बसतायत, मंगळवार बुधवार किंवा बहु गुरुवारचं प्लॅनिंग करू. ड्रम वगैरे भरून ठेवू आणि ड्रेंचिंग करून घेऊ. कारण कसं आहे, जमिनीत चांगली ओल असेल तरच ड्रेंचिंग करून फायदा आहे, नाही तर काहीच उपयोग नाही मित्रांनो. असं नियोजन आहे. फुटवा वगैरे चांगल्या पद्धतीनं चालू झालं आहे आता. आता थोडंसं कसं आहे, क्लायमेट पण चांगलं आहे, त्याच्यामुळे फुटवा होईल. तर आपल्या आपण इथं पाईप ठेवल्या होत्या मित्रांनो, आपल्या पाईप कुठं आहेत ते चेक करू जरा. आणि हे कारणीभूत झाड आहे मला वाटतं. इथं एक लिंबाचं झाड आहे, या बाजूला एक लिंबाचं झाड आहे, इथंच हा विषय होतोय हुमणीच्यासाठीचा. तर बघू आपण ते झाड, हा आडसाली ऊस गेला काढून टाकू. तर इथं आपल्या पाईप ठेवलेलं ते बघा. आता पाईप आपण तिकडे घेऊन जाऊ आणि नियोजन लावू, तो कसं होतंय. चला, पाईप हातरून झाला मित्रांनो, पाईप काढला आपण तिथून, असं पाहू शकता पाईप कडेपर्यंत गेला. इथं एक सॉकेट लागेल, एक दोन सॉकेट आणावं लागतील आपल्याला. आणि काय झालं, हे जे आपल्या तोट्या आहेत, हे तोट्या बघा अशा झालेल्या आहेत. तर आता एक तर जे खराब झालेल्या तोट्या आहेत ते काढायचं काम चालू आहे. काय काय ठिकाणी अशा तोट्या गेलेल्या आहेत, तर ते तोट्या आपण काय काय इथले आता आपण दोन काढलेत बघा, काय काय ठिकाणी पूर्ण खराब झालेले आहेत. आता इथं जर पाहिलं तुम्ही ते तोंडच बघा चपटं झाले, त्यासाठी यांना काढून चेंज करणं गरजेचं आहे. काय 5 रुपयाला तर एक मिळेल, 5-6 रुपयाला ते 8-10 तोट्या लागतील. हे पाहू शकता तुम्ही, असं एक 8-10 तोट्या लागतील, ते आपण घेऊन येऊ. एक आपल्याला टीला एल्बो लागेल, 2.5 इंची एक एल्बो लागेल. काय पाईपमध्ये काय विषय काय कळत नाही. इथं जर आपण पाहिलं हा 90 mmचा पाईप दिसतोय मित्रांनो, पण ॲक्च्युली 2.5 इंची 75 mmचा पाईप आहे. इथं जर तुम्ही सॉकेट पाहिलं त्या सॉकेटवरती हे बघा, आता तुम्ही हे पाहू शकता, हे बघा 75 mm, काय प्रिंटिंग मिस्टेक आहे पाईप. 75 mmचं सॉकेट आणि पाईप 90 mm. तरी इथं आपल्याला एक सॉकेट लागेल आणि थोडंसं इथं कमी पडतं आहे, शॉर्ट पडतं आहे, त्यासाठी आपण काय करू, एक 3-4 फुटाचा तुकडा जोडू अजून, आपल्याकडे आहे पाईप शिल्लक. म्हणजे 1 2 3 3 सॉकेट लागतील आपल्याला, एक एल्बो लागेल आणि ज्या काय आपल्या तोट्या गेलेल्या आहेत आता त्या तोट्या तेवढ्या एक आणू. आणि हे पहा अशा पद्धतीचा फुटवा आहे मित्रांनो. काय काय ठिकाणी चांगला आहे हो, ऊस एकदम इकडं हा एरिया एकदम चांगला आहे आणि तिकडं थोडासा नरमला आहे, बघू. तर चला पहिलं पाईपचा विषय मिटावतो. आज आपल्याला एक एक्स्ट्रा दिवस सुट्टीचा मिळाला आहे, तर त्याचा पुरेपूर फायदा घ्यायला पाहिजे आपल्याला. 4 वाजता काय करू, जो पाऊस उघडला व्यवस्थित तर 4 वाजता जाऊन सोयाबीनला एक फवारणी घेऊ मित्रांनो, शेवटची फवारणी, कारण लष्करी आळी झालेली आहे भरपूर, तिचा कंट्रोल करणं गरजेचं आहे. चला हे करून पटपट ते करू आपण काम. मित्रांनो आपण आता रोपं मोजली, साधारणतः 300च्या आसपास रोपं लागतील. आपण वाठार कॉलनीला नर्सरीवर फोन केला होता, रोपं अवेलेबल आहेत का, तर रोपं अवेलेबल आहेत. आपण दुपारनं जाऊन एक 5 ट्रे घेऊन येऊ, म्हणजे 7 5 35, 350 रोपं आणू. इकडं काय 280-300च्या आसपास लागतील आणि परत इनामात पण आपलं सांधायचे, तिकडं पण लागतील. चला इथं पाईप टाकायचा मित्रांनो आपल्याला, आणि आपण हा पाईप हे पाहू शकता तुम्ही, हा बाला मोठा पाईप घेतलाय. आपण चाललोय ओढत ओढत तिकडं, कारण ह्याला एंड कॅप या बाजूला आहे, एंड कॅप आपल्याला तिकडे न्यायची, त्यामुळे आपण ओढत चालवलाय. टाकून घेऊ आपण पाईप. इथं पाईप जोडायचा मित्रांनो आपल्याला. त्यासाठी आपण काय करत होतो आता, इथं असं गवत वाढलं होतं तर ते गवत काढत होतो. तर हे बघा गवताच्या खाली हुमणी, आणि हुमणीला ऊसच पाहिजे असं काय नाही. बघा ही पण सगळी रोपं म्हणजे याच्या मुळ्या खाल्ल्या होत्या, त्याच्यामुळे ही गवत वाळायला लागलं होतं. आणि बघा ही हुमणी, काय अवघड आहे का नाही विषय. बघा टप्प्याचे टप्प्या, काय करणार शेतकरी, अवघड आहे काम. आपल्या इकडच्या ऊसाला पण लागलेली. आज आपला गाण्यातला एक 3 सऱ्या राहिल्यात खुरपायच्या, ते खुरपून इकडेच येणार आहेत. ते इकडं पण एक दोन ठिकाणी मला ते पहा, तिथं तुम्हाला झूम करून दाखवतो, दिसलं का? हे रोप सुकलंय बघा, हुमणीनं कार्यक्रम केलाय त्याचा. ह्याच्यात लवाळाच भरपूर वाढला हो. हे बघा ना लवाळा, म्हणूनच आज 5 बाया घेतल्यात आपण. तिकडच्या काय 3च सर आहेत, तर तिकडून लगेच इकडे येऊन हे खुरपायचं नियोजन आपण केलं आहे. औषध मारलं होतं पण खुरपणं गरजेचं आहे आता परत. आपण खत टाकलं मागच्या रविवारी याला, थोडासा रात्रीचा पाऊस पडला आणि आता परत आभाळ आल्यासारखं झालं मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही. आज गणपती बसलेत, पाऊस चालू पण होईल परत. चला हा पाईप तर टाकून घेतला आपण सगळा. आपल्याला इथं आता एक सॉकेट लागणार आहे, म्हणजे घरी आपल्या सॉकेट आहे. हे कितीच आहे, 75 mmचाच, हां 2.5 इंचीच पाईप आहे. एक सॉकेट टाकलं, इथली पाईपलाईन चालू, वरची ऑलरेडी पाईपलाईन आपण टाकून ठेवलेली आहे. शेरखेड्यात एक बघू आपण काय नियोजन करता येते तिथं.
आणलं मित्रांनो आपण सगळे मटेरियल, सॉकेट आहेत. काय झाला विषय, ही पहिली एंडकॅप इथं होती, मला वाटलं फक्त अशीच लावली असेल, पण ते आमच्या बंधुराजांनी सोल्युशन लावून टाकली होती, त्याच्यामुळे ही एंडकॅप आता काय कामाला येणार नाही. आपण एक एंडकॅप आणली नाही, कारण आपल्याला शेवटी एंडकॅप पाहिजे. आता हे गेले एंडकॅप व्हायला, तर बघू आपण इथं थोडंसं स्क्रूड्रायव्हरने काढून हे काढू. आता एल्बो आपल्याला असा जोडायचा आहे आणि जिथं जिथं पाईप जॉईंट आहेत तिथं सॉकेट टाकून हे जोडून घ्यायचे. ह्याच्या तोट्या पण आणलेत आपण नवीन, बघू चला जोडून घेऊ आता पटपट. सोल्युशन थोडं कमी पडेल का काय काय माहिती, बघू कसं होतं नियोजन, जोडून घेऊ आता पटपट. मित्रांनो आपण घाण्यात आलो होतो आणि आपल्या घाण्यातलं खुरपून झालंय. तर आपण काय केलं आता हे तुम्ही पाहू शकताय, जेठा मोडायला सुरुवात केलेली आपण. कारण कसं आहे, कांड्या मागच्या वर्षी मी तुम्हाला दाखवलं, कांड्या सुटायला लागलेल्या आहेत चांगल्या. हे बा कांड्या सुटायला लागलेल्या आहेत. साधारणतः आज 7 तारीख, 60 63 65 दिवस झालेले आहेत. म्हणून आपण काय केलं, जेठा मारायला सुरुवात केलेली. काय काय ठिकाणी जिथं जास्त फुटवा नाही आहे तिथला आपण जेठा काढलेला नाही आहे. आता हा तुम्ही पाहू शकता कोंब, ह्याला अजून काय घालून एक फूट फुटवा नाही आहे, त्याच्यामुळे आपण तो जेठा काढला नाही. आणि जिथं जिथं 3-4 3-4 कोंब आहेत तिथं आपण जेठा अशा पद्धतीने काढलेला आहे. काही ठिकाणी थोडं मुळ्या हलत आहेत, काही ठिकाणी सहजासहजी निघत नाही, काही ठिकाणी हिसडा मारला की सहज निघतंय. 4 साऱ्या आपल्या झालेल्या बारक्या तुकड्यातल्या, अजून 1 2 3 4 5 6 7 8 9 9 सर राहिले त्या छोट्या तुकड्यातल्या, आणि मोठं तुकडा अजून तसंच आहे. चला वेळ नको वायाला घालवायला, परत आपल्याला संध्याकाळी ऊन खाली झालं की सोयाबीनवरती फवारणी घ्यायची. कमीत कमी हे छोटं तुकडं आणि वरच्यातला अर्ध जरी झालं तर राहिलेला आपण उद्या करू, उद्या रविवारच आहे. खुरपून झालं ते कसं स्वच्छ दिसतंय एकदम वावर, मस्त दिसतंय एकदम. पाणी पिऊन थोडंसं जेवण काढल्यामुळं फरक जाणवतोय का इथून इकडं. आणि ह्याला एखादा खताचा डोस दिला आणि पाऊस आला तर ठीक आहे, नाही आला आणि जर भिजवलं ऊस उचलेल बरोबर.
मित्रांनो, हे आपलं बारकं तुकडं झालं काढून सगळं कधीच. हे आपल्या मोठ्या तुकड्यात आपण चालू केलं होतं. मोठं तुकडं फार त्रास देत आहे. तिथपर्यंत आपलं माती दिसते तिथपर्यंत. लवकर उरका नाही तरी आता फक्त हे बघा, तुम्हाला उंची दिसत असेल, इथपर्यंत झालेलं आपल्याला. ह्या 1 2 3 4 4 साऱ्या राहिल्यात. गवत पण उचलायचं राहिले आपलं. आता वाजले 6:30, अंधार पडेल आता. मला वाटतं एक सरी काढून घेऊ आपण ही आणि बंद करू, उद्या सकाळ बघू. तर मित्रांनो, आपण आलो सोयाबीनला फवारणी घ्यायला आणि हे आपलं इकडं सूर्यफूल. सोयाबीनला मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवलं, लष्कर अळीचं जरा प्रमाण जास्त झालं होतं, पानं खात होती जास्त. तर इकडं काय नाही आहे, पण पलीकडच्या बाजूला जरा जास्त पानं खाल्लेत, त्याच्यामुळे हा शेवटचा स्प्रे घेणं फार गरजेचं होतं मित्रांनो. त्यामुळे आपण स्प्रे घेतोय आता. हे बघा झाड कसं झालं आहे, ह्याला कुठला व्हायरस आला काय माहिती, गेलं सगळे कामातनं. वाढ चांगली झालेली आहे, पण खाल्लं आहे चांगल्या प्रमाणात, त्याच्यामुळं हा स्प्रे घेणं फार गरजेचं होतं. त्याच्यासाठी आपण थोडंसं महागडं कीटकनाशक आणलं. तर आपण आता कंटेंट घेतो हे मोनोपोटॅशियम फॉस्फेट म्हणजेच 05234. त्याच्यानंतर हे आहे रावडी, दिसतंय का तुम्हाला रावडी? तर हे रावडी आपण इथं वापरतोय एक 10 मिली. आणि हे आपलं स्टिकर न्यूट्रास्प्रेड, हे स्टिकर, असं तिघांचं कॉम्बिनेशन करतोय. चला आपण एक पंप झाला आहे, दुसरा चालू करू. सूर्यफूल मस्त आले, पण काय झालं ते सूर्यफुलामुळं मधल्या सरीत स्प्रेच घ्यायला येणार हो. काय कसं दिसतंय वातावरण बघा. तर मित्रांनो, आपण असे 5 ट्रे घेतलेले आहेत ऊस सांधायला. मळ्यात आपल्याला 4 ट्रे लागतील आणि इनामात 1 ट्रे लागतील. असे 5 ट्रे घेतलेत, 2.5 रुपयाला एक रोप मिळाले आपल्याला. चला झालं मित्रांनो, आपलं जेठा मोडून झाला सगळा. एक कडाची सरी राहिली, पण काय झालंय, तिच्यात हराळी खूप होती, त्याच्यामुळं तिचा फुटवाच नाही झालेला. त्याच्यामुळे तिचा काही जेठा काढला नाही, कारण एक शिवडीच ऊस आहे, एक दोन तरी फुटवे पाहिजेत, त्याशिवाय कट करायला जमणार नाही ते. झालं एकंदरीत काल एक 2-3 तास आणि आज एक अर्धा पाऊण तास झाला आपलं सगळं जेठा मोडून झाला. मळ्यात पण खत टाकून झालं आपलं. संवर्धन एक बॅग टाकली, सिंगल सुपर फॉस्फेट एक अर्धी बॅग टाकली आणि <clears throat> उर्वा पिनाका ग्रॅन्युअलमध्ये जे हुमणीसाठी आहे खत ते एक अर्धी बॅग 12 किलो असा तिकडे एक डोस दिला. उद्या भिजवायचं आता ते. चला घरी जाऊ, आपल्याला खंडाळा जायचं आता. गौरी येणार आहेत उद्या, ते सामान वगैरे आपल्याला आणायचे, मुखवटं वगैरे. आता वाजले जवळपास 3, घरी जाऊ आता. तर बघा मित्रांनो, आपण उसाव पाणी चालू केलं आहे. शनिवारी आपण पाईप जोडला होता, काल खत वगैरे टाकले, हुमणीसाठी पण खत टाकले त्याच्यात आणि आता पाणी दिले सोडून. मागच्या वेळेसपेक्षा पाण्याचा फोर्स थोडा कमी वाटतोय मला. म्हणजे इकडे सगळीकडं तोट्या फुल भरून चालायचे नळ, आता कमी भरून चालले. तर ठीक आहे, बघू, पहिले ट्रायल अँड एरर आहे, काय होतं बघू. सगळीकडे असं आपण पाणी सोडलेलं आहे आणि अर्धाच तास झाला. काय काय साऱ्या अर्ध्याच्या पुढं गेल्यात, हे पाहू शकता तुम्ही कुठे गेले. अर्धा अंतर तिनं कापलं. हुमणी कंट्रोल झाली पाहिजे हो. उद्या आळवणीचं, उद्या किंवा परवा दिवशी आळवणीचं शेड्यूल ठेवलं आहे. रावडी म्हणून जे आपण सोयाबीनवरती आणलं होतं त्याचीच आपण आळवणी घेणार, त्याच्याबरोबर 1261चं पण कंटेंट घेऊन फुटव्यासाठी थोडंसं प्रयत्न करणार. गरगरीत भिजावणार, हुमणीचा नाही नक्की झाला पाहिजे आता. चला, आपल्याला कामाला जायचं.